नमस्कार, आपण पाहतात न्युज मराठी आणि आता बातमी आहे अपघातासंदर्भातील. पुणे पंढरपूर महामार्गावर नीरानजीक ट्रक आणि डंपरचा अपघात. अपघातामध्ये चालक किरकोळ जखमी. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गावर नीरानजीक ऊस वाहतूक करणारा ट्रक आणि डंपर यांच्यामध्ये समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे चालक हे किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर नीरा येथील खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मंगळवारी रात्री 8:30 वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली. वाल्हे बाजूकडून सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यासाठी ऊस घेऊन निघालेला ट्रक क्रमांक MH 11 M 4911 व नीरा बाजूकडून वाल्हेच्या दिशेने निघालेला डंपर क्रमांक MH 14 DM 6376 यांच्यामध्ये ही धडक झाली आणि या धडकेमध्ये दोन्ही वाहनांचे चालक जखमी झालेले आहेत. यामध्ये संतोष चव्हाण आणि संजय बनसोडे हे दोन्ही चालक किरकोळ जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या अपघातानंतर नीरा पोलीस चौकीतील पोलीस हवालदार हरिश्चंद्र करे आणि होमगार्ड संतोष वाल्हेकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमी चालकांना रुग्णालयात उपचारासाठी पाठवून दिले, तर वाहतूक देखील सुरळीत करण्यात आली.